लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मंगळवारी मतमोजणीचे टप्पे जसे जसे समोर येऊ लागले तसे तसे मतांची आघाडी घेतलेल्या उमेदवारांची सर्वत्र वाहवा होऊ लागली. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात पहिल्या फेरीपासूनच आघाडीवर असलेले भास्कर भगरे यांच्या विजयाची पुष्टी तर दुपारीच करण्यात आलेली होती. दिवसभर भास्कर भगरे यांच्या विजयाची चर्चा असतानाच आणखीन एक विषय रंगला तो त्यांच्या नावाशी साम्य असलेल्या बाबू भगरे यांना मिळालेल्या लाखभर मतांचा. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहूयात. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे यांनी एक लाख चौदा हजार मतांच्या फरकानं विजय संपादन केला. असं असलं तरी त्यांची मतं घटवणारी राजकीय खेळी आता समाज माध्यमातून चांगलीच ट्रोल होताना दिसतीये. एका नामसाधर्म्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होताना दिसत असून त्यातून राजकारणाचा स्तरही चर्चेला जातोय. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे यांनी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांचा केलेला पराभव लक्षवेधी ठरला. मात्र त्याहून अधिक चर्चेत आणि प्रकाश झोतात आले ते अपक्ष उमेदवारी करत लाखभर मते मिळवणारे बाबू सदू भगरे. एकलहरेतील गंगावाडी परिसरात राहणारे बाबू भगरे हे तिसरी पास असून एका शेतकऱ्याकडे ते सालदार म्हणून कामाला आहेत. बाबू भगरे यांचे निवडणूक चिन्ह देखील तुतारी हे होते. एवढंच नाही तर बाबू भगरे यांच्या नावापुढे देखील सर लावण्यात आले होते. यामुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाल्याचं चित्र स्पष्ट आहे. या उमेदवाराला तब्बल एक लाख तीन हजार सहाशे बत्तीस मते मिळाल्यानं हे डुप्लिकेट भगरे सर सर्वत्र आता चर्चेत आले आहे. दरम्यान आता निवडणूक झाल्यानंतर दिंडोरी लोकसभेचे अपक्ष उमेदवार बाबू भगरे हे अचानक गायब झाल्याची माहिती समोर आली आहे. भास्कर भगरे आणि बाबू भगरे यांचे नाव, चिन्ह आणि सर लावल्यामुळे मतदारांचा गोंधळ झाल्यानं ही अजब परिस्थिती निर्माण झाली. दरम्यान दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी उभे असलेले डुप्लिकेट भगरे सर यांचे नाव बाबू भगरे असे असून ते केवळ तिसरी पास असल्याची माहिती समोर आलेली आहे. बाबू भगरे हे नाशिकमधील एकलहरे येथील रहिवासी असून ते मोलमजुरी आणि मासेमारी करून आपला उदरनिर्वाह करतात. तरीही त्यांच्या नावापुढे सर असा उल्लेख का करण्यात आला हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. बाबू भगरे यांची आर्थिक परिस्थिती देखील अत्यंत नाजूक आहे. मात्र तरी देखील दिंडोरीतील दोनही उमेदवारांना जोरदार टक्कर देत तब्बल एक लाखांपेक्षा जास्त मतं मिळवत बाबू भगरे हे संपूर्ण जिल्हाभरात प्रसिद्ध झालेले आहे. Azhar Qadri, Nashik news, Dindori.